काय कराय, काय द्यायचं? काय? आपटी बॉम्ब. बापरे, आपटी बॉम्ब वाजितो.
तुम्ही शिव काय?
थांब थांब, हा देतो, हा देतो, थांब, मी देतो. हां.
द्या.
हा, एक मिनिट आहे हो.
द्या. अरे, हातात द्या.
हातावर धर.
सगळे.
थांब, पडते का पाहू दे. हात बरोबर धर.
पत्ते का पत्ते बस.
हं, जा.
द्या.
जा वर, वर जा, वरून आपटा हं. चल चल, उभा राह, उभा राह, उभा राह ना रुद्र. हा, फेक. और बापरे, <laughs> परत परत. हा हा हा, नक्की नक्की, फेक फेक. अरे, फुसका निघला काय? दुसरा मार, दुसरा. अरे बापरे. <laughs>
बदारे बदारे.
हा हा, अरे बापरे, <laughs> अजून. हा. हो, नक्की नक्की. अरे, फुसका निघला, फुसका निघला. झाले का? कुठे गेले?
हे एक हे हा. हे बी फुटला नाही. वाजव जोरात.
झाले का?
पडद्याजवळ एक कुठं म्हणा.
हा, वाजव.
जाऊ दे, इतकं मोठे फटाके आणलेत ना.
हा, नक्की वाजव.
वाजा नाही बाबा, फुसकाच निघला.
अरे, फुसका. हा.
दुसरा दुसरा.
दुसरा दुसरा वाजव. अरे बापरे. <laughs> लय जोरात फटाक फोडायला तुझं.
ए, मस्त फुटला, मस्त. एक एक फोड ना, एक एक. हा, फोड.
हा, अरे बापरे.
बापा, मग अंगावर का? फोड.
अजून अजून.
तुला तर भेव वाटते म्हणून तू तर वाट ना भेव आता. फेड ना मग.
बघायलो.
फुसका.
फुसका निघाला ते. दुसरा मार. अरे बापरे. <laughs> अजून अजून. जरा गर्दा करून टाकला घरात.
टिकल्या होत्या पहिले आमच्या, आम्हाला अशा फटाफट फोडायला टिकल्या.
बापरे. अजून अजून.
दगडान फोडायच्या.
आम्हाला बी तेच होत्या, डोक्याला लावायच्या टिकल्यावानी.
हा.
त्याच दगडावर इळभर फोडत बसायचं. हा, अजून दुसरा आहे का? हा, मार मग. सगळे फुसकीच का? ये इकडं, मार मार. तू बरोबर मारी ना बे.
हे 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 पुढे हे. अरे, पुढे हा ते.
झाले का? धर हे पाय परत वाजून धर.
जागीच वाजून आता इथंच खाली पिल्या आणि ते झाडू घे इकडे, झाडून काढ.
घे ना, घे ना हातात.
आणि आता धुवून घ्या हँडवॉश जा. झाडू ते. हो.
फटाके गाणं ते.
घाण आहेत ते म्हणून.
हा, वाज वाज, उभा राह, उभा राह. <coughs> नाही, फुसके निघलेले ते वाजते का नाही काय माहित रुद्र आता.
एक एक टाक.
उभा राह बरं पटकन. अर फुसकाच आहे ते. अजून. अजून मार. अरे अजून. अर
पुसकेच आहेत पिले ते.
जाऊ दे, ते फुसकीवाले होते.
जाऊ दे, घे आता ते झाडू घे, झाडू काढते मी. जायतो हात धुवून ये. हा, वाजला ना ते काय पप्पान वाजवला.
त्यो घे, त्यो घे.
पप्पान वाजवला नाही, वाजला नाही आताच.
नाही, ह्यो वाजला, त्यो नाही.
नाही वाजलं हो.
त्यो नाही वाजला अजून. फुसका आहे ते.
तू वाजला म्हणलं ना तुला.
झाले रुद्र, झाले फटाके. इकडं.
सकाळी दिवशी डब्यामध्ये पडू आता.
हा, कुठून आणले होते फटाके आपण?
तिकडून.